जयसिंगपूर येथील मोटरसायकल चोरी प्रकरणी दाखल झालेल्या गुन्ह्यात उदय श्रीकांत माने राहणार बेगर वसाहत यड्राव तालुका शिरोळ व स्वराज प्रल्हाद मेटल राहणार खोतवाडी तालुका हातकणंगले यांनी सबळ पुराव्याअभावी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायालय क्रमांक एक जयसिंगपूरने निर्दोष मुक्त केले आहे. बारा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी झेले फूड कोर्ट जयसिंगपूर येथे मोटरसायकल चोरीची घटना घडली. फिर्यादीच्या तक्रारीवरून जयसिंगपूर पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला होता. या खटल्यात उदय माने यांच्यातर्फे ॲडव्होकेट एस एन कडोले व स्वराज मेटल यांच्यातर्फे ॲडव्होकेट एस ए बागडे यांनी प्रभावी युक्तिवाद मांडला. त्यांनी न्यायालयात दाखवून दिले की पंचनामा हा केवळ सही घेण्यापुरता होता. पंचनामा करताना स्वतंत्र साक्षीदार नव्हते. पंचनाम्यास पंचनाम्याचा मजकूर वाचता येत नसल्यामुळे त्यांना न समजता सही केल्याचे कबूल केले. फिर्यादी व पंच हे तपास अधिकाऱ्यांचे परिचित असल्याने तपासात निष्पक्षतेचा अभाव असल्याचे अधोरेखित करण्यात आले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे चोरीस गेलेली गाडी आरोपीच्या प्रत्यक्ष ताब्यातून जप्त झाल्याचा पुरावा अभियोग पक्ष सादर करू शकला नाही. उलट तपासणी दरम्यान साक्षीदारांनी स्पष्ट केले की मोटरसायकल त्यांच्या मालकीची नसून फिर्यादीच्या दाव्यात विसंगती आहे. आरोपींना त्यांनी प्रथमच न्यायालयात पाहिले असून तपासावेळी त्यांचे योग्यरित्या जबाब नोंदवले गेले नव्हते. पंचनाम्याचा वेळ, प्रक्रिया आणि वस्तुस्थितीबाबत साक्षीदारांना ठोस माहिती नव्हती. तपास अधिकाऱ्याने कबूल केले की स्वतंत्र साक्षीदाराचा जबाब घेतलेला नाही आणि कथित मोटरसायकलच्या खऱ्या मालकाचीही चौकशी केलेली नाही. न्यायालयाने निकाल देताना नमूद केले की अभियोग पक्षाचा पुरावा हा आरोप निसंदिग्धपणे सिद्ध करणारा नाही. संशयितांच्या पलीकडे पुरावा नसल्याने आरोपींना दोषी ठरविता येत नाही. त्यामुळे भारतीय दंड संहिता कलम तीनशे एकोणऐंशी सह चौतीस अंतर्गत दाखल प्रकरणातून दोन्ही आरोपींना निर्दोष मुक्त करण्यात आले.